आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. आम्ही काय राजकारणी लोक नाहीत…सुषमा अंधारेंच्या पोस्टरवर प्रवीण तरडेंचं रोखठोक भाष्य. धर्मवीर टू हा चित्रपट महाराष्ट्रभर प्रदर्शित झाला. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित धर्मवीर चित्रपटाचा उत्तरार्ध आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील यामध्ये दिसून आले. एकनाथ शिंदे यांनी या चित्रपटामध्ये स्वतःची भूमिका सादर केली आहे. यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलाय. या चित्रपटात दाखवण्यात आलेल्या बंडावरून आणि बाकी घटकांवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दिग्दर्शक प्रवीण तरडे यांना चांगलंच सुनावलंय. त्यांनी याबाबत आपल्या सोशल मीडियावर पोस्ट लिहून प्रवीण तरडेंवर हल्लाबोल केला होता. याबाबत बोलताना आज तरडेंनी उत्तर दिलंय. अंधारेंच्या पोस्टवर प्रतिक्रिया देताना प्रवीण तरडे म्हणाले, सुषमा अंधारे यांनी कुठंतरी ऐकलं वाटतं, त्यांनी ट्विट केलंय. पण यात कुठेही नाव घेतलं नाही, कोणाचंही नाव यात नाहीये. त्यांनी चित्रपट पाहिला नाही वाटतं, त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे असं वाटतं. मात्र आम्ही काय राजकारणी लोक नाहीत, आम्ही कलाकार आहोत. ज्यांनी हा चित्रपट पाहिला ते प्रश्नच उपस्थित करू शकत नाहीत. जे घडलं नाही ते दाखवलं असं कोण बोललं असं मला वाटत नाही. चित्रपटात कुणाचं नाव घेतलं नाही, अंधारे यांचा गैरसमज झालेला आहे. विरोधकांनी चित्रपट पाहिला तर त्यांनाही आवडेल अशी प्रतिक्रिया प्रवीण तरडे यांनी दिली आहे. नेमकं काय म्हणाले तरडे? आज माध्यमांशी बोलताना प्रवीण तरडे म्हणाले, सुषमाताईंनी बहुधा सिनेमा पाहिलेला नाही. त्यांनी कुणाकडून तरी हे ऐकलं असेल. सिनेमा पाहिल्यानंतर तो संवाद नीट ऐकला तर त्यांना कळेल की त्या संपूर्ण सीनमध्ये कोणाचं नाव घेतलेलं नाहीये. मला आश्चर्य वाटतंय की सुषमाताई असं का म्हणाल्या, पण त्यांचं जे काही काम आहे त्या एका राजकीय पक्षाचं काम करतात. मी अजिबात कुठंही कुणाचं नाव घेतलेलं नाहीये. सिनेमा पहा, तो सीन काय आहे ते पहा. सिनेमा पाहिल्यानंतर कोणाला कोणाला कोणताच प्रश्न पडणार नाही. ज्यांनी सिनेमा पाहिलाय त्यांना कोणालाही प्रश्न पडलेला नाही. विरोधकांनी सिनेमा पाहिला तर विरोधकांना देखील सिनेमा आवडेल, कारण ती दिघे साहेबांच्या, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे. आम्ही सिनेमा बनवलाय, त्यावेळेस सिनेमा पाहिल्यानंतर कोणाला प्रश्न पडणार नाही असं तरडे म्हणाले. काय आहे पोस्ट सुषमा अंधारेंची? शिवसेनेत माझा प्रवेश हा गद्दारी झाल्यानंतर म्हणजेच अठ्ठावीस जुलै बावीसला झाला, पण मतांसाठी निवडणुकीसाठी थुकरट युक्ती तरडेंनी दाखवलेली आहे. ॲट मी एकनाथ शिंदे सांगतायत. गद्दारीचं एक कारण सुषमा अंधारे शिवसेनेत आल्या. प्रवीण तरडेंची कलेशी बेईमानी म्हणतात ती हीच का, अशी पोस्ट अंधारे यांनी त्यांच्या सोशल मीडिया एक्सवरती लिहिली आहे.